विरोध केलाय स्वातंत्र्यवीर सावरकर च्या गुजराती बोर्डवर काय?
मनसेने विरोध केलाय का अन्य कोणी विरोध केलाय ह्याची मला माहिती नाहीये, परंतु नक्कीच मुंबई महानगरपालिकेने काल स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान चालकांना नोटीस देऊन गुजरातीमध्ये जो फलक लागलेला आहे काढून टाका अशा प्रकारचं त्यांनी नोटीस दिलं. त्याला त्या लोकांनी आज उत्तरही दिलेलं आहे आणि त्यांना कदाच ऑफिसमध्ये बसून, एअर कंडिशन ऑफिसमध्ये बसून काम करते संध्या नांदेडकर, या संध्या नांदेडकरनी सर्व हा बिघडवलेला आहे. तिने बाहेर फिरलं पाहिजे. वीर सावरकरला 3 गेट आहेत आणि तिन्ही गेटवर मराठी नाव लिहिलेलं आहे, तिन्ही गेटवरती मराठी नाव लिहिलेलं आहे. आणि या गोपाल शेट्टींनी संपूर्ण आयुष्यभरात मराठी भाषा आणि मराठी नेतृत्वासाठी पुढाकार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर शेवटचा माझा प्रकल्प राजमाता जिजाऊ चौक हे सर्व मराठी भाषा आणि मराठी भाषिकांसाठी केलेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना भारतरत्न मिळावा म्हणून आपण सर्वजण प्रयत्न करतोय आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न मिळण्यासाठी जे काही क्रायटेरिया असतो, जे काही सरकारचे नियम आहेत, त्या नियमाचाही आपल्याला बंधन आहे, आपल्याला त्याचं पालन आपण लोकांनी केलं पाहिजे. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी संपूर्ण देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे आणि म्हणून या छोट्या गोष्टी ज्यांच्या मनामध्ये येत असेल त्यांना परमेश्वर मोठा करो येणाऱ्या काळामध्ये, मला काही अडचण नाहीये. परंतु पार्लमेंटमध्ये मी ज्या संविधानाचा शपथ घेतला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार काम करणं हे क्रमप्राप्त आहे, हे मला त्याचा मी बांधलेलो आहे, ते माझ्यावरती बंधनकारक आहे. आणि त्याप्रमाणे मराठी इतका मोठा मी लावला आहे, मला कोणी येऊन सांगितलं साहेब आणखी याच्यापेक्षा मोठा बोर्ड लावा, मी 1 मिनिटात लावेन. कारण मराठी स्वाभिमान उंचावण्यासाठी आपण जितकं करू तितकं कमी आहे आणि गोपाल शेट्टींनी तर जितकं करणार तितका कमी आहे. कारण एक दक्षिण भारतीय प्राणीला या मुंबई शहरातल्या आणि बोरिवली आणि उत्तर मुंबईतल्या मराठी माणसांनी गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत माझा प्रवास केलाय. म्हणून मी नेहमी म्हणतो, माझा मुंडकाही कापून दिला मी मराठी अभिमान स्वाभिमानासाठी ते कमी आहे. परंतु माझी विनंती आहे हात जोडून, जे असे छोटे छोटे वाद घेऊन लोक राजकारण करण्याचा प्रयत्न करतात ते करू नका. कमीत कमी महापुरुषांच्या बाबतीत तर करू नका. तुमचा व्यक्तिगत जिथे अधिकार आहे ते तुम्ही करा, परंतु ज्या महापुरुषांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांच्यासाठी अशा प्रकारचं कृत्य कोणी कृपया करून करू नये. आणि कमीत कमी पोलीस आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही नोटीस बजावताना, कुठलाही फतवा काढत असताना पूर्वा त्याची सहनिशा करून त्या लोकांनी काढावं अशा प्रकारचं मी निवेदनही करतो आणि अशा प्रकारचं कृत्य करू नका अशा प्रकारचं आव्हान देखील मी महापालिकेला करतो.
पण जर गुजराती बोर्डावर मराठी बोर्ड लावले तर तेव्हा तुम्ही विरोध करणार आहे की काय करणार?
पुढे
तिथे गुजराती बोर्ड आहे त्याच्यावर जर मराठी बोर्ड लावले तर?
हे बघा, आम्ही आमचं काम केलेलं आहे, तिन्ही भाषामध्ये बोर्ड लावलेला आहे. महापालिकेने जर सांगितलं बाबा तुम्ही काढून टाका अंग्रेजी आणि गुजराती, 1 मिनिटात आम्ही काढून टाकू, पण त्यांनी सांगायला पाहिजे काढून टाका. अन्य कोणीतरी येऊन लावणार काढणार, त्याचा दखल पोलीस लोक घेतील, महापालिकेचे लोक घेतील, तो माझा काम नाहीये.
यामध्ये राजकारण केली जातात का? कारण निवडणुकीच्या वेळी आहे, लोकसभा निवडणूक लागली आहे.
अगदी बरोबर आहे. 18 वर्षापासून हे आहे, हे काय काल नाही केलंय. मोदीजी ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी त्याचं उद्घाटन करून गेले. त्याला आज 18 वर्ष होत आहेत आणि 18 वर्षात अशा प्रकारचा कोणताच वाद उभा राहिला नाही. आता निवडणुकीच्या काळात अशा प्रकारचा मुद्दा कोणी जर उपस्थित करत असेल तर राजकारणाशिवाय आणखी काय आवश्यक होतं ह्याच्यामध्ये? राजकारणच आहे.